krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कांद्यावरती आज तणनाशक फवारणी आपण प्रॅक्टिकलरित्या करत आहोत. तर आता हा बॅरल मित्रांनो जो आहे तो आपला थोडा जास्त आहे, त्यामुळे औषध प्रमाण पण मी तुम्हाला व्यवस्थितच येथे सांगणार आहे. परंतु बॅरलच्या हिशोबाने थोडा आपण यामध्ये प्रमाण, आपला बॅरल मोठा असल्यामुळं प्रमाण थोडं आपण जास्त घेणार आहोत. तर लिटरला आपण किती प्रमाण घेणार आहोत, औषध कोणती वापरणार आहोत, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर आता आपलं कांद्यामध्ये तण जे आहे ते चार पानावरती ते झालेलं आहे, थोडं काही पाच पानावरती गेलेलं आहे. तर औषध प्रमाण पण आपण योग्य रीतीने येथे तण जाण्यासाठी वापरणार आहोत. तर मित्रांनो, आता औषध यामध्ये आपण येथे ॲक्सी फ्लोरोफेन गोल येथे घेतलेला आहे, तेवीस पॉईंट पाच टक्केमधील हे गोल मित्रांनो आहे. तर याचं प्रमाण किती घ्यायचं आहे ते पण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि हे जे आहे तर हे क्लोरिनोफॉप प्रोपाजिल पंधरा टक्के डब्ल्यू पी हे मित्रांनो आहे. तर हे पण आपण पूर्ण प्रमाण येथे पाहणार आहोत. आता किती घ्यायचं ते पण पाहूयात. आणि यामध्ये आपण झिंक येथे घेतलेलं आहे, ते आपण बॅरलला पूर्ण येथे टाकणार आहोत. ह्या जो पाऊच आहे दहा ग्रॅमच्या हिशोबाने पंपाला गेलं पाहिजे, या हिशोबाने आपण हे वापरणार आहोत. तर आता मित्रांनो औषध मिश्रण आपण यामध्ये करणार आहोत. दोनशे चाळीस लिटरचा हा आपला बॅरल आहे, त्यामुळे थोडं प्रमाण आपण औषधाचं जास्त येथे टाकणार आहोत. आता जे गोल आहे ते आपण पंपासाठी येथे पंचवीस मिलीपर्यंत येथे वापरू शकता. गवताच्या हिशोबाने मित्रांनो पहा, आपण गवताच्या हिशोबाने ही स्टेप येथे ठेवलेली आहे. आपला कांदा पीक जर कमी दिवसाचा असेल तर याचं प्रमाण आपण कमी केलं तरी काही हरकत नाही, लिटरला एक मिली प्रमाण जरी घेतलं तरी काही हरकत नाही. परंतु आता थोडं तण थोडं मोठं आहे, आपल्या कांद्यामध्ये काही प्रमाणामध्ये काँग्रेस आहे, हरळी पण थोडीफार आहे, त्यामुळे आपण गोल थोडं जास्त इथे घेत आहोत. आणि याच्यामध्ये पाऊच असतात, हे एक पाऊच आपण एक पंपाला इथे टाकायचा आहे, पाऊच पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि दहा ग्रॅम झिंक आपण इथे घेणार आहोत. आता मिश्रण मी तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. आता गोल जे आहे ते आपण इथे पूर्ण प्रमाणाशी टाकणार आहोत. आता अडीचशे मिलीची ही पॅकिंग आहे आणि दोनशे चाळीस लिटरचा हा आपला बॅरल आहे. तर आपण पूर्ण ही जी बॉटल आहे ती यामध्ये टाकणार आहोत. पूर्ण ही बॉटल आपण यामध्ये सोडून देणार आहोत. तर अडीचशे मिलीची पूर्ण बॉटल आपण दोनशे चाळीस लिटर हा जो बॅरल आहे यासाठी सोडलेली आहे. क्लोरिनोफॉप प्रोपाजिल पंधरा टक्के जे आहे त्याच्यामध्ये पाऊच असतात, तर ते पाऊच आपण येथे टाकणार आहोत. हे बारा पाऊच आपण यामध्ये टाकणार आहोत. पंपामध्ये जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपण एक पाऊच एका पंपाला वापरायचा आहे. आपण आता बॅरलमध्ये वापरत असल्यामुळं डायरेक्ट पाऊच येथे टाकणार आहोत. तर याच्यामध्ये आठ पाऊच या पूर्ण पुड्यामध्ये आहेत. तर हे आठीच्या आठी टाकून आपण अजून चार यामध्ये टाकणार आहोत. तर पाहू शकताय पहा, हे पूर्ण आठ पाऊच टाकून अजून आपण चार यामध्ये घेणार आहोत. तर पंपासाठी तुम्ही जर घेतलं तर एकच पाऊच तुम्ही यामध्ये घेऊ शकता. यामध्ये गाजर गवत असू द्या, हरळी वगैरे असू द्या, पूर्ण नियंत्रित येथे होणार आहे. यामध्ये अनेक शेतकरी मित्र धानुकाचं टर्गा सुपर पण येथे घेतात. तर आपण काहीतरी वेगळं यामध्ये दरवर्षी करत असतो, तर तणावरती कसं नियंत्रण भेटतं ते पण यामधून आपण पाहणार आहोत. आणि चांगले याचे रिझल्ट आहेत. एक, दोन, तीन, चार म्हणजे बारा पंपाचं आपलं पूर्ण हे मिश्रण इथे आता तयार झालेलं आहे. आणि यामध्ये झिंक जे आहे ते पण आपण पूर्ण हा जो पाऊच आहे तो टाकून देणार आहोत. हा शंभर ग्रॅमचा पाऊच आहे, तर पूर्ण आपण टाकणार आहोत. पाहू शकताय बघा. आणि हे पूर्ण मिश्रण आपण आता एकजीव करून घेणार आहोत. तर पाहू शकता पूर्ण या औषधाचा एकजीव आता आपण करून घेतलेला आहे आणि आता आपण फवारणी येथे करणार आहोत. तर योग्य रीतीने मित्रांनो औषधाचं प्रमाण आपण घेतलं पाहिजे. यामध्ये जमीन आपली ओली असणं गरजेचं आहे. खारवट वगैरे पाणी घेऊ नये, गढूळ पाणी घेऊ नये, हे आपण दक्षता घ्या. सकाळी किंवा संध्याकाळी वेळेस आपण ही फवारणी करायची आहे. औषधाचे चांगले रिझल्ट येण्यासाठी हे दक्षता आपण घेतली तर निश्चित चांगले रिझल्ट आपल्याला यामध्ये येतील. तणनाशक फवारणीचे रिझल्ट पण आपण आपल्याला यामध्ये दाखवणार आहोत. तर आता आपण फवारणी करणार आहोत.